आणि अधिकारी आणि चार हजार क्विंटला सोयाबीन घेतलं साडेतीन न आणि हे सरकार सांगते आम्ही सरकारी काटे लावू हे सरकार व्यापाऱ्याचं सरकार आहे अशी झाली तरी मी हरकत नाही पण शेतकऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही शेतकऱ्यासाठी मी फासावर तयार आहे ता तहसीलदार साहेब काम नव्हतं एखाद्या का गावात जाऊन तुम्हाला पैसे पडले का म्हणून सर्वसामान्य शेतकरी जेव्हा तेव्हा तुमचे अधिकारी लोक पगारी होतात तुम्हाला गोष्टीची काय व्हायच्या उद्या हो आज तहसीलदाराची गाडी फोडली उद्या आमदाराची फोडतो हा सवर् च तयार आहे शेतकऱ्यासाठी एखाद्या गावात जाऊन तुम्हाला पैसे पडले का म्हणून सर्वसामान्य शेतकरी जेव्हा टॅक्स भरतो तेव्हा तुम्ही अधिकारी लोक तेव्हा तुमच्या अधिकारी लोक पगारी होतात तुम्हाला जाणीव असाय पाहिजे या गोष्टीची काय व्हायचे ते उद्या आज तशी दाराची गाडी फोडली उद्या आमदाराची फोडतो फासावर सवार आता आहे शेतकऱ्यासाठी काय लवऱ्या तुम्ही आमची दिवाळी अंधारात दिली फक्त ते नव्हतं झालं सगळं सोयाबीन गेलं आणि मस्त बस मजेशीर बसून तुम्ही तुमच्यावर येऊन मस्त पगारी काढता शेतकऱ्याचे कुठल्याही भाभी घेणार नाही काय फाशी जरी झाली तरी ती भगतसिंग असं तयार आहे ते फाशी घ्यायला पण शेतकरी आज कवडी मोल झाला शेतकरी कवडी मोल आम्ही सरकारी काटे लावू हे सरकार सरकार आहे फाशी झाली तरी मी हरकत नाही पण शेतकऱ्यावर शेतकऱ्यासाठी मी फासा अडचण तयार आहे तशी नव्हतं एखाद्या गावात जाऊन मला पैसे पडले का म्हणून सर्वसामान्य शेतकरी तुम्ही अधिकारी जेव्हा जेव्हा तुमच्या अधिकारी लोकांचे पगारी होतात तुम्हाला जागी असे पाहिजे या गोष्टीची काय वयाच्या उद्या आज तहसीलदाराची गाडी फोडली उद्या आमदाराची पडतो फासावर चार आहे शेतकऱ्यासाठी काय लावलंय तुम्ही आमची दिवाळी आमदारात गेली ते नव्हतं झालं सोयाबीन केलं आणि मस्त मजेशीर बसून तुम्ही खुर्च्यावर येऊन मस्त पगारी काढता शेतकऱ्याचे कुठल्याही आम्ही भिनार नाही काय फाशी जरी झाली तरी मी भगतसिंग तयार आहे ते फाशी घ्यायला पण शेतकरी आज कवडी मोल झाला शेतकरी कवडी मोल